नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. भारतीय रेल्वेमध्ये रेल्वे ग्रुप डीच्या बत्तीस हजार प्लस जागांची वॅकन्सी निघालेली आहे आणि त्याचे ऑनलाईन अर्ज भरणं चालू आहेत. पण या रेल्वे ग्रुप डीमध्ये गणित आणि बुद्धिमत्ता हे दोन विषय अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण हे दोन विषय मिळून तुमचे पंचावन्न मार्काचं तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता तुम्हाला विचारलेलं आहे. तर गणित आणि बुद्धिमत्तेचा बाऊ न करता गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये कसे आउट ऑफ मार्क मिळवायचे आणि सध्या जर तुम्ही आजपासून सुरुवात करत असाल, आज तुम्ही झिरो असाल तर झिरोपासून सुरुवात करून तुम्ही पंचावन्नपैकी पन्नास ते पंचेचाळीस मार्क किंवा आउट ऑफ मार्क कसे भेटतील यासाठी आजचा जो व्हिडिओ आहे हा यासाठी आहे. आणि गणिताचे कोणकोणते घटक तुम्हाला विचारलेले आहेत आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. बेसिकपासून तुम्ही तयारी करताना कशा पद्धतीनुसार तयारी करावी, काय प्लॅनिंग असावी, काय स्ट्रॅटजी असावी हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर लक्षात घ्या की गणिताचे तुम्हाला हे जवळपास एकोणीस टॉपिक आहे. म्हणजे पहिला टॉपिक आहे तुमचा संख्या पद्धती, दुसरा आहे बोडमासचे प्रश्न तुम्हाला येतील, तिसरा आहे दशांश अपूर्णांक, चौथा आहे अपूर्णांक, पाचवा आहे लसावी आणि मसावी, सहावा आहे गुणोत्तर व प्रमाण, सातवा आहे शेकडेवारी, आठवा आहे क्षेत्रफळ व घनफळ, नववा आहे काळ व काम, दहावा आहे वेग वेळ व अंतर, अकरावा आहे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज, बारावा आहे नफा आणि तोटा, तेरावा आहे अल्जेब्रा, चौदावा आहे त्रिकोणमिती, पंधरावा आहे स्टॅटिस्टिक्स, सोळावा आहे वर्गमूळ, सतरावा आहे वयवारी, अठरावा आहे घड्याळ व कॅलेंडर आणि एकोणीसवा आहे पाण्याची टाकी व नळ. हे असे एकोणीस चॅप्टर तुम्हाला रेल्वे ग्रुप डीच्या गणिताच्या सिलेबसमध्ये दिलेले आहेत. आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच रिजनिंगमधले तुम्हाला हे तेरा चॅप्टर दिलेले आहेत. पहिला आहे सहसंबंध, दुसरा आहे संख्या श्रेणी आणि याबरोबर अल्फाबेटिकल श्रेणीसुद्धा आहे, म्हणजे नंबर श्रेणी, नंबर सिरीज आणि अल्फाबेटिकल सिरीज. तिसरं कोडिंग डिकोडिंग, चौथं मॅथमॅटिकल ऑपरेशन्स म्हणजेच गणितीय क्रिया, पाचवा आहे ब्लड रिलेशन नातेसंबंध, सहावा आहे सिलॉजिसम, सातवा आहे जम्बलिंग, आठवा आहे वेन आकृती, नववा आहे डी आय म्हणजेच डेटा इंटरप्रिटेशन, दहावा आहे कन्क्लुजन अँड डिसिजन मेकिंग, अकरावा आहे सिमिलरिटीज अँड डिफरन्सेस, बारावा आहे दिशादर्शन आणि तेरावा आहे statement and argument and assumption. तर बघा, हे सर्व चॅप्टर तुमचे दोन्ही मिळून जर पाहिले तर हे एकोणीस आणि तेवीस असे टोटल तुमचे चॅप्टर आहेत. आता मॅथ्सचे एकोणीस आणि रिजनिंगचे तुमचे तेरा चॅप्टर. तर मॅथ्स आणि बुद्धिमत्तेचा आपण सायमल्टेनियसली दररोज अभ्यास करू शकतो. तर त्यासाठी आता तुमचे सुरुवातीला तुम्हाला मॅथ्स करावं लागेल. मॅथ्समधलं तुमचं बेसिक क्लिअर करावं लागेल. जर तुम्ही आज झिरो असाल तर तुम्हाला काय काय करायचं आहे त्यासाठी मी तुम्हाला सांगतो की सर्वात आज जी तुम्ही आजपासून सुरुवात करत आहे तर सर्वात आधी तुम्ही पाढेपाठ करा. अकरा ते म्हणजे एक पासून ते वीस पर्यंतचे पाढे हे तुमचे पाठ असलेच पाहिजे. त्यानंतर वर्ग आणि घनपाठ करा. वर्ग व घनपाठ करा. वर्ग व घन एक पासून तर तीस पर्यंतचे वर्ग तुमचे पाठ असले पाहिजे आणि एक पासून तर वीस पर्यंतचे घन तुमचे पाठ असले पाहिजे. पाढे झाले, वर्ग आणि घन झाल्यानंतर तुम्ही सुरुवात करायची आहे. जर तुम्हाला बेरीज वजाबाकी येत नसेल त्याची प्रॅक्टिस करा. जर तुम्हाला गुणाकार भागाकार येत नसेल, मी झिरोपासून सांगू राहिलो, जर तुम्हाला गुणाकार भागाकार येत नसेल तर त्याची तुम्ही थोडीशी प्रॅक्टिस करा दोन तीन दिवस. त्यानंतर तुम्ही पहिला चॅप्टर घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही पहिला चॅप्टर घ्यायचा आहे अपूर्णांक. सर्वात पहिले तुम्ही अपूर्णांक क्लिअर करा. अपूर्णांक क्लिअर क्लिअर केल्यानंतर दशांश अपूर्णांक क्लिअर करा. दशांश अपूर्णांक केल्यानंतर तुमचा बोडोमास सुद्धा क्लिअर होईल. बोडोमास झाल्यानंतर तुम्ही वर्गमूळ घेऊ शकता. वर्गमूळ झाल्यानंतर तुम्ही शेकडेवारी घ्यायची आहे. शेकडेवारी झाल्यानंतर तुम्ही लसावी मसावी हे चॅप्टर घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्ही संख्या पद्धती हा चॅप्टर घ्यायचा आहे आणि नफा तोटा हा चॅप्टर घ्यायचा आहे. बघा, पहिले पाढेपाठ करायचे, नंतर वर्ग आणि घनपाठ करायचे. जर तुम्हाला गुणाकार भागाकार येत नसेल तर त्याची प्रॅक्टिस करा. लक्षात घ्या, जे झिरोपासून सुरुवात करत आहे त्यांच्यासाठी मी सांगू राहिलो, ज्यांना येते त्यांनी डायरेक्ट सुरुवात केली तरी चालते, पण प्लॅनिंगनुसार तुम्ही अशा पद्धतीनुसार जायला पाहिजे. पहिले तुम्ही अपूर्णांक करणार, नंतर दशांश अपूर्णांक करणार, नंतर बोडमास करणार, नंतर तुम्ही वर्गमूळ करणार, नंतर लसावी मसावी करा, शेकडेवारी करा, नफा तोटा करा आणि संख्या पद्धती करा. बघा, या सर्व चॅप्टरचे जे व्हिडिओ आहे, मी व्हिडिओ लेक्चर तुमचे या सर्व चॅप्टरचे घेणार आहे. यामधला मी ऑलरेडी तुमचं त्रिकोणमिती हा चॅप्टर घेतलेला आहे आणि त्याचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमधले प्रश्नसुद्धा मी तुमचे घेतलेले आहे. आता चार पाच दिवसा अगोदर, दोन दिवसा अगोदरच मी तुमचा वयवारी हा चॅप्टरसुद्धा घेतलेला आहे आणि त्याचं फक्त आपले प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमधले प्रश्न राहिलेले आहेत. तर हे सर्व चॅप्टर मी तुमचे घेणार आहे. मग सुरुवातीला स्टडी करताना हे सर्व चॅप्टर अशा तऱ्हेने करायचे की यामधला कुठलाही प्रश्न तुम्हाला आला तर तो तुम्हाला सोडवता आला पाहिजे. एकदम बेसिकपासून क्लिअर करायचा आहे, कारण पुढचे चॅप्टर बघा गुणोत्तर व प्रमाणमध्ये तुम्हाला शेकडेवारी किंवा लसावी मसावीचा यूज होणार आहे, त्यामुळे हे चॅप्टर तुमचे क्लिअर पाहिजे. अपूर्णांक, दशांश अपूर्णांक, बोडमास प्रत्येक चॅप्टरमध्ये तुम्हाला कॅल्क्युलेशन करताना त्याचा उपयोग होणारच आहे, म्हणून हे सुरुवातीला हे चॅप्टर क्लिअर करणं पाहिजे. क्षेत्रफळ आणि घनफळ हा टॉपिक जो आहे हा लक्षात घ्या, क्षेत्रफळ आणि घनफळ प्युअरली फॉर्म्युला बेस्ड टॉपिक आहे आणि काही कन्सेप्ट आहेत, तो टॉपिक तुमचा क्लिअर होईल. काळ व काम एकदम इझी चॅप्टर आहे, थोडीशी प्रॅक्टिस जास्त करावं लागेल, चार दिवसात चॅप्टर क्लिअर होऊन जाईल. वेग वेळ अंतर हा सुद्धा चॅप्टर मी तुमचा घेतलेला आहे आणि या चॅप्टरचे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन घेण्याचे आपले बाकी आहेत. ठीक आहे, सरळ व्याज व चक्रवाढ व्याज तो एकच फॉर्म्युला आहे, त्याच्याच बेसवरती आहे आणि काही ट्रिक्स आहेत. अत्यंत महत्त्वाचा टॉपिक्स आहे, दोन ते तीन प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये दिसतील. नफा तोटा ट्रिक्सनुसार सॉल्व्ह करता तो इझी आहे. अल्जेब्रा जर म्हटलं तर एक्स वाय आलं तर एक्स वायचं जे चॅप्टर आहेत आपण घेऊन टाकू, कसा सोप्या पद्धतीनुसार घ्यायचा आहे. त्रिकोणमिती मी ऑलरेडी घेतलेला आहे. स्टॅटिस्टिक्स, स्टॅटिस्टिक्समध्ये आलेख असतील, वृत्तालेख असतील, वृत्तालेख असतील ते सर्व मी घेऊन टाकेल. वयवारी आपण ऑलरेडी घेतलेला आहे. घड्याळ व कॅलेंडर एकदम सोपी चॅप्टर आहे. पाण्याची टाकी व नळ हा सुद्धा एकदम सोपी चॅप्टर आहे. जर तुम्ही पहिले हे जर काही जे मी चॅप्टर सांगितले ते जर तुम्ही क्लिअर केले आणि प्रत्येक चॅप्टर एक लक्षात घ्या, गणिताचं मी आधीपासून सुरुवात घेणार आहे, म्हणजे बेसिकपासून तुमचं गणित मी घेणार आहे. पण काही दिवस झाले मी बघतोय की व्हिडिओला जास्त व्हिडिओ बघत नाहीत, कारण माझं चॅनल हे दोन हजार सतरामध्ये मी चालू केलं होतं. तेव्हापासून मी पाहिलं की आपण जर शिकवण्याचे व्हिडिओ टाकले तर ते कोणी जास्त पाहत नाही, त्यामध्ये स्ट्रॅटजी असेल किंवा सिलेबस असेल असे प्रश्न जर टाकले, व्हिडिओ जर टाकले तर ते जास्त मुलं पाहतात. त्यामुळे मी काही दिवस झाले ते बेसिक चॅप्टर आधीच घेतलेले आहेत. दोन हजार वीसमध्ये मी ते एकवीसमध्ये मी बेसिक चॅप्टरसुद्धा तुमचे घेतलेले आहेत. आ-, आता जर तुम्हाला ते पाहायचे असेल तर Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही ते बघू शकता. आणि ते जर जुने चॅप्टर तुम्हाला पाहायचे नसेल तर आधीपासून आपण सर्व चॅप्टर हे घेणार आहोत, त्यामुळे काही अडचण किंवा काही टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. सर्व चॅप्टर आपण एकदम बेसिकपासून घेणार आहोत. ठीक आहे, सर्व चॅप्टर आपण घेणार आहोत आणि कुठल्या पद्धतीनं स्टडी करायचा हे सुद्धा तुम्हाला सांगितलं. आता लक्षात घ्या, रिझनिंग, रिझनिंग जर पाहिलं तर रिझनिंग तुमचं तीस मार्काचं आहे आणि आपलं एक गणित जे आहे पंचवीस मार्काचं आहे. आता रिझनिंग बघा, रिझनिंगमध्ये कॅल्क्युलेशन खूप कमी आहे आणि रिझनिंगमध्ये तुमचे तीसपैकी तीस मार्क मिळू शकतात असं रिझनिंग तुमचं होऊ शकते. सहसंबंध एकदम सोपी टॉपिक, संख्या श्रेणी आणि अल्फाबेटिकल सिरीज एकदम सोपी टॉपिक. कोडिंग आणि डिकोडिंग मी नेमकाच चालू केलेला आहे, ज्यांनी कोणी तो बघितला नसेल त्यांनी माझ्या व्हिडिओमध्ये Nirdhar Competitive Hub या यूट्यूबवरती चॅनलवरती जाऊन तो बघून घ्यायचा आहे. गणितीय क्रिया बोडमास रीमानुसार सेम आहे, एकदम सोपी आहे, फुकटचा प्रश्न आहे. नातेसंबंध सोपी आहे, फक्त थोडंसं काय असतंय, ज्याला नातेसंबंधात ज्याला नाते समजतात त्याला नातेसंबंध येतो. सिलॉलिझम एकदम सोपी, जम्बलिंग सोपी, वेन आकृती फुकटचे मार्क. डेटा इंटरप्रिटेशन थोडासा वेगळा आहे. डेटा इंटरप्रिटेशनसाठी तुम्हाला शेकडेवारी हा टाक चॅप्टर लागेल, लसाई मसाई तुम्हाला आलं पाहिजे, नफा तोटा तुम्हाला आला पाहिजे आणि गुणोत्तर हा व प्रमाण हे तुम्हाला आलं पाहिजे. म्हणजे याचाच उपयोग करून तुम्ही डेटा इंटरप्रिटेशन हे सॉल्व करू शकता. पुढे आहे कन्क्लुजन आणि डिसिजन मेकिंग. हे बघा, हे आपल्या मराठीच्या पुस्तकामध्ये कुठेही तुम्हाला भेटणार नाही आहे. सिमिलरिटीज आणि डिफरन्सेस हे मराठीच्या पुस्तकामध्ये भेटून जाईल, दिशादर्शन भेटून जाईल, statement and argument and con assumption. आता बघा, conclusion and decision making, statement, argument and assumption हे चॅप्टर मी तुमचे घेणार आहे आणि हे सर्व चॅप्टरसुद्धा तुमचे मी क्लिअर करून देणार आहे, तेराचे तेरा चॅप्टर रेल्वे ग्रुप डीच्या हिशोबानुसार. ठीक आहे, तर हे कशा पद्धतीनुसार करायचे ते आपण प्रत्येक चॅप्टरमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. रिजनिंगमधलं पाहिलं तर मला तरी वाटते हे तेराचे तेरा चॅप्टर जे आहेत एकदम इझी आहेत, तर याचे तीसपैकी तीस प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करू शकता. पण रिजनिंग सॉल्व्ह करण्याच्या अगोदर पाढे, वर्ग, घन, गुणाकार, भागाकार क्लिअर पाहिजे. त्याच्यानंतर अपूर्णांक, दशांश अपूर्णांक, बोडमास, वर्गमूळ, शेकडेवारी, नफा तोटा, लसावी मसावी हे सर्व चॅप्टर तुमचे क्लिअर पाहिजे, तरच तुम्ही रिजनिंगला पुढे जायचं आहे. नाहीतर रिजनिंगला तुम्ही कोडिंग डिकोडिंगला सध्या हात लावू शकता, नातेसंबंधाला हात लावू शकता, त्याच्यानंतर तुम्ही जम्बलिंगला हात लावू शकता, दिशादर्शनला हात लावू शकता, पण बरेच चॅप्टरमध्ये तुम्हाला गणिताचा उपयोग तुम्हाला होणार आहे. गणिताशिवाय तुम्ही रिजनिंग सॉल्व्ह करू शकणार नाही आहे. ठीक आहे, आणि याच्याबरोबर एक लक्षात ठेवायचं आहे, संख्या पद्धतीमध्ये तुम्हाला संख्या कोणकोणत्या तऱ्हेच्या असतात, समसंख्या असेल, मूळ संख्या असेल, नैसर्गिक संख्या असेल, त्रिकोणी संख्या असेल, त्यानंतर जोडमूळ संख्या असेल, या सर्व संख्या, संयुक्त संख्या, हे सर्व संख्यांचे प्रकार त्याला काय म्हणतात, हे सगळं तुमचं पाठ पाहिजे. ठीक आहे, आणि या सर्व विषयांचा गणिताचा आणि बुद्धिमत्तेचा अभ्यास करताना तुम्ही लिहूनच सॉल्व करायचा आहे. मी एकदा पेपरला चाललो होतो, बरेच आपले विद्यार्थी असे आहेत, बरेच आपले मित्र असे असतात की ते फक्त व्हिडिओ पाहतात आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांना समजते कसं करायचं आहे, पण ते त्यांच्या नोटबुकमध्ये लिहित नाहीत. नोटबुकमध्ये लिहिल्यामुळे न लिहिल्यामुळे काय होते की त्यांची जी प्रॅक्टिस आहे, कॅल्क्युलेशन फास्ट होण्यासाठी जी ट्रिक्स आहे किंवा जे पद्धत असायला पाहिजे, कॅल्क्युलेशन त्यांचं फास्ट होत नाही. तुम्ही तोंडी कॅल्क्युलेशन असा करत असाल एकदम बेस्ट आहे, पण काही गोष्टी तुम्हाला लिहूनच करावं लागतील. त्यामुळे मॅथ्स आणि रिजनिंग सॉल्व करताना लिहूनच करायचं आहे. मी एकदा पेपरला चाललो होतो, बघा एक आता गंमत आहे, एकदा पेपरला चाललो होतो, एस बी I P Ocha exam होती, एस बी I P Ochi exam होती. आता बऱ्याच विद्यार्थी काय असतात माहीत आहे का, आता यूट्यूब पहिले एवढं हे नव्हतं, यूट्यूबवरती एवढे लेक्चर नव्हते. आता त्या काळामध्ये या कोविडपासून आपल्या यूट्यूबवरती बरेचसे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत आणि भरपूर यूट्यूबवरती सर्व मटेरियल आपल्याला आता भेटते. तर त्यावेळेस काय होतं, एक मुलगाने S B I P Ocha paper असेपर्यंत काहीच अभ्यास केला नव्हता, माझा मित्रच आहे तो. ठीक आहे, आता तो काय करू राहिला, आम्हाला आमचा पेपर होता अमरावतीला बडनेरामध्ये, तर आम्ही ट्रेनने चाललो होतो. तर त्यावेळेस काय करत होता, एक पुस्तक घेतलं होतं मॅथचं, त्याच्यामध्ये प्रश्न पाहत होता, उलटत होता, प्रश्न पाहत होता, उलटत होता, प्रश्न पाहत होता, उलटत होता. मी त्याला विचारलं, अरे काय करू राहिला, तर म्हणे मी प्रश्न पाहू राहिलो आणि त्याचे उत्तर पाठ करू राहिलो म्हणे.
आता तुम्ही सांगा, गणिताचे उत्तर पाठ केले जातात का? आणि गणिताच्या व्हॅल्यू वेगवेगळ्या असतात, गणिताच्या व्हॅल्यू काय असतात, वेगवेगळ्या असतात. त्यामुळे जोपर्यंत तुम्ही कॅल्क्युलेशन करत नाही, ते कशा पद्धतीनुसार सोडवलं आहे ते जर तुम्ही करत नाही तर तुम्ही ते सॉल्व करू शकता का? नाही करू शकत. त्यामुळे त्या पद्धतीनुसार तुम्ही केलं पाहिजे. गणित हे लिहूनच सॉल्व करायचं आहे, नोट्स बनवायचे आहेत. त्यानंतर एक चॅप्टर झाल्यानंतर त्याचे रेल्वे ग्रुप डी असेल, एन टी पी सी असेल, त्यामध्ये आलेले सर्व प्रश्न तुम्ही लिहून ते सॉल्व करायचे आहेत. स्पेशल नोट्स त्याची बनवायची आहे आणि ते झाल्यानंतर तुम्ही ऑनलाईन टेस्ट सिरीजसुद्धा द्यायची आहे. आता गणितासाठी जर म्हटलं, आपल्या मराठीमध्ये जर तुम्हाला गणित करायचं असेल तर तुम्ही सतीश वशे सरांचं फास्ट ट्रॅक मॅथ्स हे बुक्स घेऊ शकता माझी दृष्टिकोनातून. आणि हिंदीमधून जर मग पाहायचं असेल तर तुम्ही आर एस अग्रवाल हे पुस्तक तुमच्या जवळ ठेवू शकता, कारण काही चॅप्टर जे आहेत अल्जेब्रावाले, स्टॅटिस्टिक्सवाले, त्याच्यानंतर त्रिकोणमिती झाले, हे चॅप्टर आपल्याला सतीश वशेमधून क्लिअर होणार नाहीत, तर ते चॅप्टर आर एस अग्रवालमधून करावं लागतील. आणि सतीश वशेमध्ये सुद्धा या चॅप्टरमधलं बरेच हाय लेवलचे प्रश्न नाही आहेत, तर ते प्रश्न सर्व मी व्हिडिओ लेक्चरमध्ये घेणार आहेत. पण बुक्स जर तुम्हाला सध्या मराठीमधून घ्यायचं असेल तर सध्या तुम्ही सतीश वशेचं माझ्या मते घेऊ शकता. बुद्धिमत्तेसाठी जर तुम्हाला कोणतं पुस्तक घ्यायचं असेल तर तुम्ही माझ्या दृष्टिकोनातून अनिल अंकलिपी घेऊ शकता आणि अनिल अंकलिपीसोबत तुम्हाला आर एस अग्रवाल हे जनरली घ्यावंच लागेल. आर एस अग्रवाल थोडं मोठं पुस्तक आहे, पण यामध्ये तुम्हाला हे जे टॉपिक आहेत, statement, argument and assumption, data interpretation, conclusion and decision making, similarities and differences, हे जे वेगळे चॅप्टर आहेत जे आपल्या मराठी पुस्तकांमध्ये जनरली नाही आहेत ते तुम्हाला त्या पुस्तकामध्ये भेटतील. म्हणजे जेणेकरून तुम्हाला प्रॅक्टिस करायला एखादं बुक्स घेणं हे गरजेचं आहे. तर हे दोन बुक्स मी तुम्हाला रेफर करतो गणित आणि बुद्धिमत्तेसाठी, तुम्हाला ते घेणं गरजेचे आहेत. ठीक आहे. आणि लक्षात घ्या, जर तुम्ही घेत नसाल बुक्स तरी काय अडचण नाही, पण तुम्हाला माझे लेक्चर कंटिन्यू पाहावं लागतील, त्याच्या नोट्स काढावं लागतील. कारण बुक्स असलं तर आपल्याला ते समजेल असं नाही आहे. बुक्स आर एस अग्रवालमध्ये ट्रिक्स वगैरे काही नाही आहेत, अनिल अंकलिपीमध्ये ट्रिक्स वगैरे काही नाही आहेत, सतीश वशेमध्ये काही ट्रिक्स आहेत, आर एस अग्रवाल तर नॉर्मल बुक्स आहे. तर त्यामुळे आर एस अग्रवालचे आपल्याला फक्त प्रश्न पाहायचे आहेत, पण ते कशा पद्धतीनुसार सोडवायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या सर्व ट्रिक्स मी तुम्हाला देणार आहे. फक्त हे दोन पुस्तकं तुम्हाला त्यामध्ये घेणं गरजेचे आहेत. एक लक्षात घ्या की मला गणित येत नाही, माझं गणित होणार नाही, मला दहा वर्षे झाले अभ्यास सोडून. तर लक्षात घ्या, तुम्हाला जर माहीत असेल द पूर्णांक आपण पाचवीमध्ये शिकलो होतो, लसावी मसावी आपण पाचवीमध्ये शिकलो होतो, वर्गमूळ आपण पाचवीमध्ये शिकलो होतो, नफा तोटा आपण पाचवीमध्ये शिकलो होतो, शेकडेवारी पाचवीमध्ये शिकलो होतो, क्षेत्रफळ घनफळ पाचवीमध्ये शिकलो होतो. एकदम हे जे आहेत बोडमास आहे, संख्या पद्धती आहे, हे आपण पाचवी सहावीमध्ये सातवीमध्ये शिकलेलं आहे. ठीक आहे, आता विसर पडला असेल, आता तुम्ही भरपूर दिवस झाले, काही मुलं रेग्युलरमध्ये आहेत, त्यांना काही वाटत नसेल, ते चांगल्या तऱ्हेने अभ्यास करत असतील, त्यांचं सिलेक्शन होते, पण ते त्यांचं सिलेक्शन का नाही होत? जे रेग्युलर अभ्यास करतात त्या मुलांचं सिलेक्शन न होण्यामागचं कारण असं आहे की दुसऱ्यांना ते हलकट समजतात, त्यांना वाटते आपल्याला सर्व काही येते आणि पेपरमध्ये जे एक्झाम्पल येतात त्याची ती प्रॅक्टिस करत नाही, त्यामुळे त्यांची मेरिट लिस्ट एक दोन तीन चार मार्कानं राहून जाते. तुम्ही कितीही हुशार असाल तर जोपर्यंत तुमचं सिलेक्शन होत नाही तोपर्यंत अशा तऱ्हेने तयारी करा की तुम्हाला कोणताही प्रश्न आला तर त्यामधला तो सोडा सोडवता आला पाहिजे. कारण म्हणतात की शांततेच्या काळात जास्त घाम गाळला तर युद्धाच्या काळात कमी रक्त सांडावं लागते. त्यामुळे हा जो काळ आहे हा शांततेचा काळ आहे. या शांततेच्या काळामध्ये चांगली मेहनत करा, चांगला अभ्यास करा, मी तुमच्या सोबतीला आहे. आणि एक तुम्हाला एक एक्सपिरियन्स माझ्यासोबतचा मी तुम्हाला शेअर करायला सांगतो की माझं बुलढाणा जिल्ह्यामध्ये गाव आहे, तिथं आमच्या खामगाव तालुक्यामध्ये माझी दोन हजार तेरापासून तर दोन तीन वर्ष मी रेल्वेत लागण्याच्या अगोदर माझी अकॅडमी होती निर्धार स्पर्धा परीक्षा क्लासेसमधून. तिथं मंगेश नावाचा मुलगा होता, तो माझ्या अकॅडमीमध्ये आला तर त्याला मी तुम्हाला अक्षरशः सांगतो, त्याला बेरीज करता येत नव्हते. बेरीज बेरीजमध्ये हातचा आला की प्रॉब्लेम यायचं आणि वजाबाकीमध्ये परत हातचा आला, दोनातून पाच गेले रे, किती राहिले हे सुद्धा तो सांगू शकत नव्हता. तर तुम्हाला हातचा कसा घ्यायचा हे सुद्धा त्याला समजत नव्हतं. त्या विद्यार्थ्याला मी तिथूनपासून क्लिअर करत करत घेतलं आणि आज तो मी ज्या भरतीमध्ये रेल्वेमध्ये लागलो होतो त्याच भरतीमध्ये तो रेल्वेत लागलेला आहे. इतक्या मेहनतीनं, इतक्या जिद्दीने त्याने गणित आणि बुद्धिमत्तेचा अभ्यास केला आणि गणित आणि बुद्धिमत्तेच्या जोरावरच आज तो रेल्वेमध्ये आहे. आज त्यालासुद्धा पाच वर्ष रेल्वेमध्ये कंप्लीट झालेले आहेत. म्हणून तुम्ही जर तुम्हाला गॅप पडला असेल किंवा तुम्ही काही गोष्टींना सामोरे जात असाल, तुमची परिस्थिती खराब असेल किंवा तुमचा जो मटेरियल अवेलेबल नसेल, यासाठी रडत बसू नका. मी तुमच्या सोबतीला आहे. कंटिन्यू माझे व्हिडिओ बघा. एखाद्या वेळेस व्हिडिओ यायला एक दिवस येऊ शकत नाही किंवा मी सुद्धा जॉब करतो, एखाद्या वेळेस व्हिडिओ नाही टाकला तर काही टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. माझ्या ज्या Nirdhar competitive YouTube channel आहे यावरती मी आधीसुद्धा भरपूर चॅप्टर घेतलेले आहेत. ठीक आहे, त्यावेळेस मोबाईल खराब होता, थोडीशी क्लिअरिटी कमी जास्त होऊ शकते. आतासुद्धा आपण मोबाईलवरतीच व्हिडिओ बनवत आहे आणि आपला व्हाईट बोर्ड आहे, त्यामुळे तुम्हाला दिसायला जसं डिजिटल बोर्ड आहे ते एकदम भारी दिसते. आपलं तेवढं नाही आहे, आपली तेवढी हेपत नाही आहे. ठीक आहे, तर पण तुम्हाला एक लक्षात घ्यायचं आहे, आधी डिजिटल बोर्ड होते का? नव्हते, या गोष्टी नव्हत्या. आपला जो जेव्हा मटेरियल अवेलेबल येईल, आपला जो जेवढे पै जेव्हा पैसे येतील तेव्हासुद्धा मी कॅमेरा घेऊन किंवा डिजिटल बोर्ड घेऊन व्हिडिओ बनवण्याची प्रयत्न करणार आहे. पण सध्या आपल्या व्हाईट बोर्डवरतीच ह्या गोष्टी चालणार आहेत, त्यामुळे कंटिन्यू प्रॅक्टिस करा, कोणत्याही गोष्टीचा बाऊ करू नका. आणि ही महाराष्ट्र एक्सप्रेस जी आहे आपली रेल्वेमध्ये लागण्याची, महाराष्ट्रामधले जास्तीत जास्त मुलं लागले पाहिजे हीच माझी इच्छा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.